Maharashtra superfast news, आवाज जनसामान्यांचा.
ग्रामपंचायत देवधरी येथे ध्वजारोहण उत्साहात साजरा. आज दिनांक पंधरा आठ दोन हजार पंचवीसला पंचायत समितीचे अधिकारी मस्के साहेब यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. मुख्याध्यापक टापरे सर, काकड सर आणि गावातील नागरिक, आरोग्य अधिकारी साटोनी मॅडम, काजल हलवते, आशा वर्कर ज्योती पानघाटे, प्रल्हाद मडावी, अंगणवाडी मदतनीस विभा भारसकरे, निकिता पारखी, भागरता टेकाम, पशुवैद्यकीय अधिकारी राठोड साहेब, मोबिलायझर मनीषा शेडमाके, माजी सरपंच गंगाराम आत्राम, दशरथ भारसकरे, संदीप आत्राम, नरेंद्र खापणे, गावातील प्रतिष्ठित नागरिक कैलास चव्हाण, प्रकाश डाहुले, अंबादास टेकाम, सुरेखा पंधरे, सामाजिक कार्यकर्ते महादेव टेकाम, बंडू भारसकरे, शाळेतील विद्यार्थी आणि गावातील नागरिक उपस्थित होते. महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूजसाठी बंडू भारसकरे, वडकी.